औंध परिसरातील नागरिकांना सहाय्यक पोलीस निरीक्षक केंद्रे साहेब यांचं आवाहन. औंध तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे काही दिवसांपासून औंध तसेच औंध परिसरात चोरट्यांचा सुळसुळाट होत असताना दिसत आहे. याच अनुषंगानं औंध पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय केंद्रे साहेब यांनी औंध तसेच परिसरातील नागरिकांना आवाहन करत सूचना दिल्या आहेत की परिसरात असे कुठे अनुचित प्रकार घडणार नाहीत याची आम्ही काळजी घेत बंदोबस्त केला आहे. परंतु नागरिकांनीही काही चुकीच्या अफवांवर विश्वास ठेवू नये. तरी तसे आढळून आल्यास पोलिसांशी संपर्क करावा. आम्ही सदैव आपल्या सेवेसाठी कार्यरत आहोत. चुकीच्या अफवांमुळे समाजात गैरसमज पसरत असतात, त्यामुळे समाजात भीतीचं वातावरण निर्माण होत असतं. तसं न करता पोलिसांशी संपर्क करावा. आम्ही काळ्या रात्री तुमच्या सेवेसाठी हजर आहोत, असे औंध तसेच औंध परिसरातील जनतेला औंध पोलीस स्टेशनचे प्रभारी केंद्रे साहेब यांनी आवाहन केलंय. खबर गावाकडची प्रतिनिधी ओंकार इंगळे, औंध.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक केंद्रे, प्रभारी अधिकारी, औंध पोलीस स्टेशन. औंध पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की अलीकडच्या काही दिवसामध्ये औंध पोलीस स्टेशन हद्दीत तसेच इतरही पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये रात्रीच्या सुमारास चोर आलेले आहेत, बॅटऱ्या चमकलेल्या आहेत, आकाशामध्ये ड्रोनचा वापर करून चोरी करत आहेत. अशा प्रकारच्या अफवा, अशा प्रकारच्या बातम्या नागरिकाकडून पोलिसांच्या कानावर येत आहेत. तर मी औंध पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की पोलीस सतर्क आहेत. आम्ही रात्रीच्या सुमारास, रात्रीच्या दरम्यान आम्ही आमची पेट्रोलिंग वाढवलेली आहे, पोलीस स्टाफ वाढवलेला आहे, आम्ही स्वतः फील्डवर आहोत. अशा कोणत्याही अफवावर आपण विश्वास न ठेवता बातमीची शहानिशा करावी आणि पोलिसांना कळवावे. त्याचप्रमाणे रात्रीच्या सुमारास आम्हाला एका ठराविक ठिकाणी किंवा एखाद्या ठिकाणी चोर आलेले आहेत अशी माहिती मिळताच आम्ही संबंधित गावातील नागरिकांना, पोलीस पाटील यांना गावातील व्हॉट्सअप ग्रुपवर, त्याचप्रमाणे ग्राम सुरक्षा यंत्रणा यांच्या माध्यमातून आम्ही नागरिकांना अलर्ट करीत आहोत. तरी औंध पोलीस ठाणे हद्दीतील सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की आपण रात्रीच्या सुमारास आपण शेतावर, वाड्या वस्त्यावर, आपण घरामध्ये आपण राहत असताना आपण काळजी घ्यावी. त्याचप्रमाणे आपण जे सोशल मीडिया ग्रुप आहे त्या ग्रुपवर आपण लक्ष ठेवावे आणि पोलीस ज्या काही सूचना देतील त्याप्रमाणे आपण पालन करावे. धन्यवाद.